शेतकरी बंधूंनो, कीटकनाशक हाताळत असताना आपण 4 मुख्य मुद्द्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. यामध्ये कीटकनाशक आपण खरेदी करत असताना, दुसरं कीटकनाशक आपण घरी साठवत असताना, कारण बऱ्याचदा कीटकनाशक खरेदी केलं म्हणजे लगेचच काही आपण फवारणी करत नाही, काही इतर कामामुळे असेल किंवा इतर अनेक काही कारणांमुळे असेल, आपण काही काळासाठी होईना कधी कधी त्याची साठवण करत असतो. त्यामुळे दुसरासुद्धा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की कीटकनाशक साठवणुकीमध्ये आपण काय खबरदारी घेतली पाहिजे. तिसरा मुद्दा म्हणजे कीटकनाशके प्रत्यक्ष हाताळत असताना, म्हणजे ज्यावेळी आपण ते कीटकनाशकाचं द्रावण बनवणार असू, पाण्यामध्ये कालवून असेल किंवा कीटकनाशक ते शेतामध्ये वापरणार असू, मग ते मातीमधनं वापरणारं असेल किंवा फवारणीच्या माध्यमातून असेल किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून असेल, तर ही वापरत असताना त्याची काय काळजी आपण घेतली पाहिजे. आणि चौथा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, जरी शेवटचा असला तरी अत्यंत महत्त्वाचा, ज्याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही, तो म्हणजे कीटकनाशक वापरून झाल्यानंतर, कारण त्याची रिकामी पाकिटं असतील, रिकामे डबे असतील, ती इतरत्र फेकून न देता की ज्यामुळे पर्यावरणाचं प्रदूषण होणार असतं. त्यासोबतच उरलेलं द्रावण इतरत्र असंच उघड्यावर न ठेवता किंवा ते पाणवठ्यामध्ये जलस्रोतांमध्ये मिसळून न देता, प्रदूषण होऊ नये म्हणून आणि आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ नये म्हणून आपण खबरदारी घेतली पाहिजे.